नमस्कार, सह्याद्री धुळ्यामध्ये मी आपल्या सर्वांचे सह्याद्री लाईव्ह मुख्य संपादक Nitin Bote सहर्ष सहर्ष असे स्वागत करतो आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ आज आपण पाहणार आहोत, त्याचं नाव आहे चंदगड विधानसभा मतदारसंघ. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 7 ते 8 नेते चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये लढले होते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजेश पाटील 55,578 मतदान घेऊन विजयी झाले होते. 2 नंबर स्थानावर भाजपचे नेते शिवाजी पाटील अपक्ष लढले होते, त्यांना 51,173 मतं पडली होती. 3 नंबर स्थानावर राहिलेले विनायक उर्फ आप्पी पाटील हे वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लढले होते, त्यांना 43,973 मतं पडली होती. चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार संग्रामसिंह कुपेकर होते, त्यांना 33,215 मते पडली होती. पाचव्या क्रमांकावर जनसुराज्य पार्टीकडून लढलेले अशोक अण्णा चराटे यांना 12,078 मते पडले होते. याचबरोबर काही अपक्ष देखील या मतदारसंघामध्ये उभे राहिले होते. त्यामध्ये रमेश रेडेकर यांना 10,133 मते पडली होती. अनिरुद्ध रेडेकर यांना 5,133 मते पडली होती. महेश पाटील यांना 1,839 मते पडली होती. संतोष पाटील यांना 1,478 मते पडली होती. सुभाष देसाई यांना 1,470 मते पडली होती. बसपाकडून लढलेले श्रीकांत कांबळे यांना 905 मते पडली होती. आप्पासाहेब भोसले यांना 784 मते पडली होती. नामदेव सुतार यांना 584 मते पडली होती. प्रकाश रेडेकर यांना 431 मते पडली होती. तर नोटाला देखील 1,793 मते पडली होती. या सगळ्यांचा निवडणुकीमध्ये राजेश पाटील हे 4,385 मतांनी विजयी झाले होते. राजेश पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. राज्यामध्ये उलथापालथ झाली, शिंदे गटाची सत्ता आली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तिथे विराजमान झाले. याचबरोबर भाजप, शिवसेना आणि अजितदादा पवार गट देखील या सरकारमध्ये सामील झाला. राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेले राजेश पाटील यांनी अजित पवार गटाला साथ दिली आणि अजित पवार गटात प्रवेश केला. आता 2019 आणि 2024 याच्यामध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. 2024मध्ये विद्यमान सीट ही राजेश पाटील यांची असल्याने त्या ठिकाणी राजेश पाटील यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. याचबरोबर भाजप नेते जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत ते शिवाजी पाटील. शिवाजी पाटील यावेळी ही निवडणूक लढण्याची तयारी करत आहे. गेल्यावेळी जे भरपूर जण उभारले निवडणुकीला उभारेल त्यापैकी अनेक जण आता निवडणुकीची तयारी करताना दिसत आहेत. महाविकास आघाडीकडे वाढलेला कल पाहता आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज काँग्रेस तिकिटावर लढले होते, त्यांना तब्बल राधानगरीतून 65,000 मताधिक्याचे लीड पडले, चंदगडमध्ये पण लीड पडलेलं आहे. ते पाहता या ठिकाणी महाविकास आघाडीकडे भरपूर कल आहे. बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदाताई बाभुळकर यावेळी निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. ते तुतारी चिन्हावर निवडणूक लढण्याची शक्यता आहे. त्यातून विनायक उर्फ आप्पी पाटील ज्यांनी वंचितकडून लढवून 43,973 मते घेतली होती. गेल्या शाहू महाराजांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आमदार सतेज पाटील नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसकडून लढण्यासाठी ते आग्रही आहेत. हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये कोणाला सोडतो यावर या मतदारसंघाचे बरेचसे भवितव्य अवलंबून आहे.